एका धर्माच्या व्यक्तीने दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीशी लग्न करणे यात काही चुकीचं नाही, मात्र खोटे बोलून आणि खोटी ओळख दाखवून एखाद्याशी लग्न करणे आणि नंतर त्याला सोडून देणे हे चुकीचे आहे. अशा घटना वारंवार घडत असून खूप गंभीर आहेत. यावर कारवाई करायलाच हवी, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लव्ह जिहाद कायद्याचे समर्थन केलंय. महाराष्ट्र शासनाच्या वतीने लव्ह जिहाद विरोधात कायदा करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली असून यावर त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. महाराष्ट्र सरकारने लव्ह जिहाद विरोधात समिती स्थापन केल्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की सर्वोच्च न्यायालयानेही आपल्या निर्णयात लव्ह जिहादचे वास्तव दाखवून दिले आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यातही अशा घटना वाढत असल्याचे आपण सातत्याने पाहत आहोत. सर्वप्रथम आपण सर्वांनी हे समजून घेतले पाहिजे की एका धर्माच्या व्यक्तीने दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीशी लग्न करणे चुकीचे नाही, परंतु खोटे बोलून आणि खोटी ओळख दाखवून एखाद्याशी लग्न करणे चुकीचे आहे. घडणाऱ्या या घटना खूप गंभीर आहेत, यावर कारवाई केली पाहिजे, असे देखील त्यांनी म्हटलंय.
सुप्रीम कोर्ट ने भी अपने निर्णय में लव जिहाद की वास्तविकता को प्रदर्शित किया है, एंडोर्स किया है और महाराष्ट्र जैसे राज्य में भी हम लगातार देख रहे हैं कि इस प्रकार की केसेस बढ़ रही है. सबसे पहले हम सब ने समझ लेना चाहिए कि किसी एक धर्म के व्यक्ति ने दूसरे धर्म के व्यक्ति से शादी करना ये गलत नहीं है, लेकिन डिफ्रॉड करने की दृष्टि से, बरगलाने की दृष्टि से, झूठी बातें बताकर, झूठी आइडेंटिटी दिखाकर शादियां कर लेना और बच्चे पैदा करके छोड़ देना, ये जो घटनाएं हो रही है, बहुत गंभीर घटनाएं हैं. इसके ऊपर निश्चित रूप से कार्रवाई करनी पड़ेगी.
मराठीत मराठीत लव जिहाद.
असं आहे की लव जिहाद याची वास्तविकता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातही आलेली आहे, केरळ हायकोर्टच्या निर्णयात देखील ती आलेली आहे. एका धर्मातल्या व्यक्तीने दुसऱ्या धर्मातल्या व्यक्तीशी लग्न करणं हे गैर नाही, पण खोटं बोलून, खोटी आयडेंटिटी तयार करून, त्या ठिकाणी फसवणूक करून अशा प्रकारचं लग्न करायचं आणि मुलं जन्माला घालून सोडून द्यायचं, ही जी प्रवृत्ती चाललेली आहे, हे जे फूस लावणे, फसवणूक करणे, जाणीवपूर्वक खोटारडेपणा करणे, असं जे चाललेलं आहे हे मात्र योग्य नाही आहे आणि म्हणून या संदर्भात जी काही योग्य कारवाई आहे ती राज्य सरकार करेल.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.